आणि मला रितसर अटक झाली होती. मी 3 दिवस पोलीस लॉकअपमध्ये होतो. मी तुला खोटं वाटेल, ते 3 दिवस लॉकअपचे आणि 1 दिवस येरवड्यातला आणि 5 टर्मसाठी म्हणजे 2.5 वर्षासाठी मला महाराष्ट्र बोर्डामध्ये 12वीला बसू देणार नाही असं डिबार केलं होतं. आमच्या घरी प्रॉपर वादंग झाला होता. मला तरी वाटतं की corona is the first thing ज्याच्यामुळे शार्पनेसचा फरक पडलेला आहे. CA is not an end point. CA is the beginning.
तर नमस्कार मंडळी, welcome to the new episode. ह्या एपिसोडमध्ये मी माझ्या एका मित्राला इन्व्हाइट केलं आहे. जेव्हा शिकवायची वेळ असते तेव्हा तो 15 वर्षाचा छोटा मुलगा होतो. जेव्हा त्याला एखादं ऑडिट विचारलं जातं तेव्हा 30 वर्षाचा प्रोफेशनल होतो. आणि जेव्हा केव्हा वातावरणात थोडं टेन्शन असेल तेव्हा त्याच्या सार्कॅस्टिकल जोक्सनी तो वातावरण लाईट करतो. आणि एक गोष्ट जी तुम्हाला आणि मला दोघांनाही आवडत नाही ती म्हणजे टॅक्सेशन आणि कंप्लायन्स. ह्यामध्ये तो एक्सपर्ट आहे, कारण त्यात पैसे जास्त मिळतात. <laughs> जोक्स अपार्ट, खरं तर या एपिसोडला मी इन्व्हाइट केलं आहे माझा मित्र CA Pranav मांडकेला. त्याच्याकडनं आपण टॅक्सेशन, कंप्लायन्स याविषयी जाणूनच घेणार आहोत किंवा CAचं फ्युचर पण जाणून घेणार आहोत. पण त्याचप्रमाणे तो जेलमध्ये का गेला, त्याला काय प्रॉब्लेम फेस करावे लागले आणि काहीही चूक नसताना त्याला हे का सफर करावं लागलं हे पण जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया ह्या नव्या कोऱ्या एपिसोडला. So Pranav, welcome to my podcast Unfiltered Charcha with Varun. आणि आज लकीली खूप दिवसानंतर आपल्याकडे the only Mandke फार ॲडजस्टमेंट करून आलेले आहेत. So thank you so much for coming.
Glad to be here.
आणि मला सुरुवात जी करायची आहे ना ती तुझ्या बॅकग्राऊंडपासून करायची आहे की CA हा ॲक्च्युली एकदम डिफिकल्ट एक्झामिनेशन आहे, बरोबर आहे? म्हणजे पासिंग पर्सेंटेज जे आहे ते खूप कमी आहे. सो जिथे अवघड आहे तिथेच जायला आवडतं का तुला आवड होती म्हणून तू गेलास?
मी CAला का गेलो हा एक खूप म्हणजे अशी मल्टी फॅसेटेड सारखी स्टोरी आहे. ओरिजिनली लहानपणीपासनं वय वर्ष 3 असताना माझा एक छोटा ॲक्सिडेंट झाला होता. हात फ्रॅक्चर झाला होता, डावा हात. आणि तेव्हा डॉक्टरांनी तो एकदम बरा करून टाकला. म्हणजे दुखत होतं ते the pain went away. So मला तेव्हापासून डॉक्टर व्हायची खूप इच्छा होती. माझा मामा, सख्खा मामा सर्जन आहे, ENT surgeon आणि कॅन्सर स्पेशलिस्ट. सो ऑब्व्हियसली मामा आणि मामी दोघंही डॉक्टर असल्यामुळे ते एक हा डॉक्टरच होणार ह्या टाईपचं एक घरामध्ये वातावरण होतं. कट टू 12वी झाली. मार्क ओके सगळे चांगले होते. मला मेडिकल ॲडमिशन वगैरे मिळाली होती. इंजिनिअरिंगला पण ॲडमिशन मिळाली होती. पण there was some hiccup, I would say, in life. त्याच्यामुळे मला ते त्या वर्षी ॲडमिशन घेता नाही आली.
हं.
झालं असं होतं की मला ऑनलाईन 12वीचे जे रिझल्ट असतो त्याच्यामध्ये मला 72-71% मार्क पडले, 71% असं दिसलं. आणि 7 डेज लेटर जेव्हा आपल्याला कॉलेजमधनं मार्कशीट मिळते, त्या मार्कशीटवरती 95% होते.
हं.
मी पाठपुरावा करायचा प्रयत्न केला प्रिन्सिपल, बोर्ड बरोबर, म्हणजे नो वन वॉज रिचेबल. तर मी फायनली सकाळ, म्हणजे जे आपल्याला पहिल्यापासून माहिती आहे, if you find something fishy, go to the public. सकाळला गेलो, सकाळमध्ये बातमी छापून वगैरे आली. लेटर बोर्डाने मलाच अक्यूज केलं की तुम्हीच घरी ती मार्कशीट प्रिंट केली म्हणे, you have fabricated the marksheet आणि अनड्यू पब्लिसिटी मिळवण्यासाठी तुम्ही तसं केलं.
अरे बाप!
त्यांनी माझे 12वीचे रिझल्ट रद्द केला, जो माझे 71% होते किंवा 95% तेव्हा माहीत नव्हतं. आणि 5 टर्मसाठी म्हणजे 2.5 वर्षासाठी मला महाराष्ट्र बोर्डामध्ये 12वीला बसू देणार नाही असं डिबार केलं होतं.
बापरे! Okay.
So I fought against it directly.
हां.
पण आता कसं आहे की you know the process.
हं.
वेळ खूप लागतो एकतर आणि वेळ वाया पण जायला नको म्हणून मी लगेच परत एकदा 11वी 12वी परत दिलेली आहे.
ओके.
NIOS म्हणून National Institute of Open Schooling एक सेंट्रल गव्हर्नमेंटचं इनिशिएटिव्ह आहे. ज्या मुलांना काही कारणाने फॉर्मल एज्युकेशन घेता येत नाही, त्यांना 10वी 11वी 12वी परत देऊन प्रॉपर परत फॉर्मल एज्युकेशन स्ट्रीममध्ये आणण्यासाठी ते बोर्ड स्पेसिफिकली आहे.
तू त्यावेळेला वयाने बऱ्यापैकी लहान होतास, म्हणजे डेव्हलपिंग फेजमध्ये होतास, राइट? मग इन that scenario ज्यावेळेला असे इन्सिडन्सेस घडतात ना, तेव्हा एक मेंटल प्रिपरेशन नसतं आपलं. त्यावेळेला तू काय, म्हणजे तुझ्या इमोशन काय होत्या? म्हणजे डिप्रेशनमध्ये गेलास किंवा त्यातनं काही मेजर लर्निंग घेऊन, कारण आपण दोन्ही पर्सनॅलिटी बघतो की एखादा मुलगा एकदम डिप्रेशनमध्ये जातो आणि एखादा त्यातनं मोठं लर्निंग घेतो. म्हणजे तू लर्निंग घेऊन आलासच पुढे, पण त्यावेळेचं तुझं काय थॉट प्रोसेस होती?
सी, मी तुला सांगितलं ना की माय पेरेंट्स आणि my mother especially has played a very, I would say, material role in my life. मी 3 दिवस पोलीस लॉकअपमध्ये होतो. Not very far from here, Senadatta police station, police चौकी आहे ना, तिथे अटक झाली होती. दगडूशेठच्या मागं विश्रामबागमध्ये लॉकअप आहे पोलिसांचं, तिकडे 3 दिवस होतो.
बापरे!
आणि 2 दिवस मी येरवडा सेंट्रल जेलमध्ये पण होतो.
बापरे!
मॅजिस्ट्रेट कस्टडी म्हणून म्हणतात त्याला.
हो, हो, हो.
आणि मग नंतर बेल होऊन नंतर बाहेर आलो. मग 6.5 years later, courtesy our Indian judiciary, मला निर्दोष मुक्तता म्हणजे बाइज्जत बरी झालो. पण तो स्टिग्मा एक कायम राहिलाच. आणि those 5 days in the custody of police, म्हणजे पहिल्या दिवशी तर म्हणजे I don't know, I think I was enjoying it. Sounds की म्हणजे वेड लागला या माणूस.
नवीन एक्सपिरियन्स आहे.
हां, नवीन एक्सपिरियन्स आहे असं असं ह्या ह्या टाईपचं. पण मग ज्या दिवशी मी इव्हन येरवड्याच्या ह्याला म्हणजे पोलीस कस्टडी संपून मॅजिस्ट्रेट कस्टडी लागून येरवड्यामध्ये ते हे करतात. एक हवालदार घेऊन जातो बेसिकली. आमचं ठरलेलं असंच होतं की बेल मिळाली नाहीये आणि police custody is not needed म्हणून मॅजिस्ट्रेट कस्टडी, असं एक मध्ये एक ते ट्रान्झिशन होती. नेक्स्ट डे आई-बाबा परत जातील कोर्टात, ते बेल घेतील, मला तिकडं ते येरवड्यामध्ये पेपर्स देतील. आणि फ्रायडेला, I remember, फ्रायडेला आज जायचं, सॅटर्डेला घरी, सकाळी सॅटर्डेला संध्याकाळपर्यंत परत घरी यायचं. Saturday 14th December 2013 संध्याकाळी 5 वाजता, म्हणजे दिवसभर जे काही बेलचे ॲप्लिकेशन अप्रूव्ह झालेले असतात, तर ते कॉल आउट करतात every 2 hours. 5 is the last call of Saturday.
Okay.
Basically कसं आहे, बाहेर एक पोस्ट ऑफिससारखं आहे. त्या बॉक्समध्ये ते बेलचे पेपर टाकले, की ते एव्हरी 2 आवर्स ते कलेक्ट it. ते सगळं प्रोसेस वगैरे करतात. स्पीकरवरनं कळवतात, की अहो, तुमचं आता बेल झाले म्हणून तुम्ही जरा वेगळीकडे या. And then they are let out. संध्याकाळी 5च्या त्या लास्ट कॉलला I was so sure, म्हणजे अगदी गिव्हन होतं, की आई-बाबा तर काय करणारच आहेत आणि हे होणारच आहे आणि मला बेल मिळणारच आहे आणि मी सॅटर्डेला बाहेर येणारच आहे.
करेक्ट.
पण 5 वाजता जेव्हा पहिल्यांदा ते नाव घ्यायला सुरुवात झाली, आपलं नाव येत नाही, येत नाही, येत नाही आहे. आणि शेवटी जेव्हा नाव घ्यायची बंद झाली, that point was the absolute lowest point in my life असं मला वाटतं. म्हणजे हतबलता काय असते, हे when you don't know what to do next किंवा what you don't know what is happening next. 3 दिवस लॉकअपचे आणि 1 दिवस येरवड्यातला. ॲब्सोल्युटली काही खाल्लं नव्हतं. ॲब्सोल्युटली काही प्यायलो नव्हतं. संडेला 15 जानेवारी गप तिकडं जे फालतू अतिशय निकृष्ट दर्जाचं, कुत्रे पण खाणार नाही ह्या टाईपचं उपीट होतं ब्रेकफास्टला. गप खाल्लं. गप सगळं म्हणजे अंगावरनं पाणी घेतलं, थोडी अंघोळ टाईप केली. गप सगळं केलं जे काही करायचं, जे काही बाकीचे लोक करतात ते अजिबात, म्हणजे जो आकड असते ना अंगातली, तो कन्सेप्ट पूर्णपणे गेलेला होता. आणि I am proud of myself की म्हणजे कसं आहे की even at that lowest point we have to survive, I have to survive. या पॉइंट ऑफ व्ह्यूनी पुढं काय करायचं त्या गोष्टी मी केल्या.
पण ॲक्चुअली तुझी चूक नसताना तू सफर झालायस ह्या सगळ्या गोष्टींमुळे. म्हणजे तू हे पॉझिटिव्हली घेतोयस हा विषय निराळाच राहतो. बट एवढ्या लहान वयामध्ये ह्या गोष्टी आपण चूक केलेली नसताना सहन करणं ही खूप अवघड गोष्ट आहे. So I really appreciate you as a friend, कारण मला हे माहीत नव्हतं आधी, हे गोष्टी घडलेलंच मला माहीत नव्हत्या. आता coming down to the present thing, की आता ऑलरेडी तू CA आहेस, तर CA होण्यासाठी कुठले स्किल सेट असले पाहिजेत असं तुला वाटतं?
आपल्याला जे काही आपला दृष्टिकोन आहे किंवा जे काही आपलं थिंकिंग आहे किंवा whatever we are doing, हे डिफरंट थिंग्सवरती ॲट will focus करता यायला पाहिजे. कुठल्याही एका गोष्टीला मल्टिपल अँगल्सनी बघता यायला पाहिजे. जे काही होतंय, हॅपनिंग्स आहेत. आता चार्टर्ड अकाउंट म्हटल्यानंतर लोकं अझ्युम करतात की हा फक्त अकाउंटिंग बघणार, फायनान्स बघणार, पैसे बघणार, मनी बघणार. पण त्याचे बाकी ओव्हरऑल रॅमिफिकेशन्स काय आहेत हे पण आपल्याला माहिती असायला पाहिजे.
आता तू CA असण्याबरोबर एकतम अकॅडमीला ॲज अ टीचर म्हणून पण काम करतो, बरोबर? सो मोस्टली आत्ता तू जेनझीज बरोबर काम करतोयस. सो त्यांच्या ॲटिट्यूडमध्ये तुला काही एक्स्ट्रा फरक जाणवतो का? म्हणजे ते जास्त शार्प आहेत, बिंदास्त आहेत आपल्यापेक्षा?
शार्पनेस जो आहे ना, तो बॅच टू बॅच व्हेरी करतो बरं का. I have seen multiple batches आणि त्याचे आणि मला तरी वाटतं की corona is the first thing त्याच्यामुळे शार्पनेसचा फरक पडलेला आहे. त्यांच्या नाही.
म्हणजे वाढलाय का कमी झालाय?
कसं झालंय, तो टेम्पररी डिप आला होता, असं मला वाटतं.
हां, हां.
कारण का काही-काही आता एक बॅच होती, जिची 10वी कोरोनामध्ये गेली पूर्ण. म्हणजे 10वीचं पूर्ण ऑनलाईन होतं आणि सगळं एव्हरीथिंग वॉज ऑनलाईन. सो त्यांना ते जेव्हा फॉर्मॅटिव्ह इयर होतं ॲक्चुअली, जेव्हा त्यांना ॲक्चुअली मेहनत करायला पाहिजे होती, तर त्यांना मेहनत त्यांनी केलेलीच नाही. सो त्यांना ते आयुष्यात मेहनत करायला लागते, हा कन्सेप्टच नाही. आता ही आत्ताची जी बॅच येतेय, त्याची 6वी होती ह्याच्यामध्ये, कोरोनामध्ये. Their sixth standard was पूर्णपणे wiped out. So they could get back into the groove. 7th झालं, 8th झालं, 9th झालं, 10th झालं. सो ही मुलं आता जी लेटेस्ट आली आहेत, ती मला जास्त शार्प वाटतात. असं नाही की आधीची कमी शार्प आहेत.
ॲज अ CA भरपूर कंपन्यांचं तू ऑडिट करतोस, त्यांना कन्सल्टिंग करतोस. तर आत्ता कसं आलंय, शार्क टँकमुळे ना स्टार्टअप भरपूर येत आहेत. पण जेवढं मी LinkedInवर पोस्ट बघत असतो ना, everyone is looking for the valuation. So तुझा ह्याच्यावर काय पर्स्पेक्टिव्ह आहे की व्हॅल्युएशनच्या मागे गेलं पाहिजे का व्हॅल्यू ॲडिशनच्या मागे गेलं पाहिजे?
You have put it in a really good way. Value addition आणि व्हॅल्युएशन. ओरिजिनली तुला प्रॉब्लेम सांगतो. ओरिजिनली व्हॅल्युएशनचे जे टेक्निक्स होते, they were profit driven. म्हणजे अजूनही आहेत. म्हणजे how do you value your company? Since the advent of this dot com thing, म्हणजे Amazon आणि Facebook आणि म्हणजे कसं की आता Facebookला for example number of युजर्सवरनं valuation ठरतं त्यांचं. तर हे जे नवीन मेट्रिक्स आलेत, की which are actually based on how many users are using the platform किंवा how many live sessions are going on on their app or something like that. त्याच्यामुळे ते जे नवीन न्यू एज व्हॅल्युएशन टेक्निक्स आहेत, त्याच्यामुळे सगळा डाउनफॉल होतोय असं मला वाटतं. सो पैसे म्हणजे कसं आहे, जर तुम्ही पैसे कमवत असाल, जर तुम्ही जे काही करताय, तुम्ही लिटरली ITC सारख्या ITC कंपनीला पण लोकं पैसे देतात की नाही? What is it doing? तंबाखू तयार करतेय, सिगारेट विकतेय. पैसा मिळतोय ना, people are happy. Investors want money and money is made when the company makes profits. कारण का all these valuation things, they are really good before the retail investor gets into the picture. Shark टँकवरती जे काही व्हॅल्युएशन बघता तुम्ही, तुमचं ग्रॉस ऑर्डर व्हॅल्यू काय, नेट ऑर्डर व्हॅल्यू काय, जे काही मेट्रिक्स आहेत, all these are very very good till you are dealing with institutional investors. म्हणजे ज्यांच्याकडे करोड, हजारो करोड रुपये पडलेले आहेत. ते काय करतात, 100 कंपन्यांमध्ये 1-1 करोड रुपये लावणार. त्यातल्या 99 कंपन्यांमध्ये त्यांचे पूर्ण पैसे वाया जाणार. जी एक कंपनी उरली आहे, त्या एक कंपनीने 500 कोटीचा प्रॉफिट केला. त्यांचं झालं ना काम. 92 कोटीचा लॉस आहे, 500 प्रॉफिट आहे.
आपण रिटेल इन्व्हेस्टर जो बिचारा रोज कमवून पैसे रोज घरी देतो, स्वतःला खर्च करत असतो, तो असं एक he can't afford to invest in a company which is hyped up on valuations ना. He has to go after profits, कारण का कसं आहे, इव्हेंच्युअली प्रॉफिट असलं तरच त्या कंपनीला व्हॅल्यू डिराईव्ह होणार आहे. डिव्हिडंड म्हणूनच मिळणार, नंतरच डिव्हिडंड मिळणार आहे.
तर इंडियामध्ये SME sector इकॉनॉमीला खूप जास्त कॉन्ट्रिब्यूट करतो, राईट? तर तुझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने असे कुठले की मॅट्रिक्स आहेत की जे त्यांनी फॉलो केले पाहिजे, जेणेकरून त्यांना जेव्हा केव्हा फंडिंग घ्यायचं असेल किंवा लोन घ्यायचं असेल, त्यांना त्या की मॅट्रिक्स वापरून फायदा होईल?
तर त्यांनी पहिल्यापासून रेकॉर्ड्स नीट मेंटेन करायला पाहिजेत. त्यांचे जे काही फाउंडर्स आहेत, को फाउंडर्स आहेत किंवा जे कोण लोकं आहेत, त्यांचे इंटरनली सगळे डॉक्युमेंटेशन परफेक्ट पाहिजेत. सगळ्यांचे, "अरे भाई, तू मेरा दोस्त है ना", नको. आणि दुसरं म्हणजे की whenever you are conducting the business, do it in that one account. कोणीही समोरचा सप्लायर म्हणलं की नाही हो, जरा तुम्ही वाटल्यास मला GST न देता कॅश करा. Don't do that. कारण का whatever activity you do, if it is done in the formalized way under that company's name, then it is always going to benefit you in the future.
CA झाल्यानंतर फक्त स्वतःची प्रॅक्टिस हा एकच करिअर ऑप्शन उरतो?
आम्ही असं म्हणतो, इव्हन मुलांना पण सांगतो, CA is not an end point. CA is the beginning. जे ट्रेडिशनल रोल ऑफ CA होता, की जो माणूस फक्त इन्कम टॅक्स रिटर्न भरून देतो किंवा GST return भरून देतो किंवा TDSचे कंप्लायन्स करून देतो, अकाउंटिंग करतो, ऑडिट करतो. That role will get diminished to a great extent. जसं AIचं बाकी सगळ्या फील्ड्समध्ये शिरकाव होणार आहे, तसं AIचं CAमध्ये पण डेफिनेटली होईल. का नाही होणार? ऑडिट जे मी करतो, आम्ही जे ऑडिट करतो, ते शेवटी फायनली लोकांनी जे काही रेकॉर्ड्स मेंटेन केलेत, ते खरे आहेत, खोटे आहेत का ते फॅब्रिकेटेड किंवा काय आहे ते त्यांना ते चेक करतो ना आम्ही. As we move everything to digital world, as we are digitizing, who is to say there will not be a software which can audit it more efficiently than a human being?
CFA करायचं का डोक्यात आलं? म्हणजे CAने अभ्यास करून इच्छा भागली नव्हती, की आता बास झाला अभ्यास, अजून अभ्यास हवा होता का लाईफमध्ये?
<laughs> अगेन म्हणजे CA आणि CFA दोन्हीला खूप अतिशय प्रचंड प्रमाणात अभ्यास लागतो. हे पण एक गैरसमजच आहे लोकांचा. एफिशियंट अभ्यास असला तर चांगलं असतं. CA is like this. म्हणजे सगळ्या गोष्टींचं नॉलेज. अकाउंटिंगपासनं, ऑडिटिंगपासनं, टॅक्सेशन, लॉ, सगळं financial management, strategic management, interpersonal skills, costing, हां, सगळं, सगळं. आणि CFA is like this. एक पुढं फक्त एक एकदम निश एरिया. निश एरिया म्हणजे पण कसं मॅनेजिंग मनी ऑफ पीपल किंवा managing money, how money works, investment, investment decisions. असं एकदम निश एरियाचं त्याचं ट्रेनिंग आहे. CFA करायचं कारण त्यासाठीच होतं, की म्हणजे I wanted to explore this further. I wanted to know about this.
जर आपण ऑब्झर्व्ह केलं ना, तर आत्ता जे फेमस बिझनेस लोकं आहेत, म्हणजे अमन गुप्ता असेल किंवा कुमार मंगलम बिर्ला असतील, हे सगळे CA बॅकग्राऊंडचे आहेत.
आणि कुठेतरी शार्क टँकच्या एका याच्यामध्ये ना अमन गुप्ता म्हणला पण होता की CA असणं आणि बिझनेस सक्सेसफुल होणं यांचं पर्सेंटेज थोडं जास्त असतं, असं त्याचं मत होतं. तर तुला काय वाटतं की is there any specific reason की हे लोक बिझनेस ह्या स्केलपर्यंत घेऊन जाऊ शकतायत?
Business is as much as the product, as much as it is the management. Product किंवा सर्व्हिस जे काय असेल ते. तुम्ही प्रॉडक्ट किंवा सर्व्हिस खूप चांगली जरी केली असली आणि मनी वाईज किंवा जे management wise if you are very lacking, तुमचं ते किक ऑफ होणार नाही किंवा सस्टेनेबल होणार नाही. Everything runs on money आणि everything stops running when there is no money. So मला असं वाटतं की CAs जेव्हा बिझनेस करतात, तेव्हा त्यांना एक ॲडेड बेनिफिट काय असतो? जसं मी म्हटलं, नॉलेज. कुठलीही गोष्ट झाल्यानंतर त्याला ह्याचं लीगल काय इफेक्ट येईल, याचा टॅक्स काय इफेक्ट येईल, त्याचा ऑडिट जेव्हा करेल तेव्हा आपल्याला कसे रेकॉर्ड मेंटेन करायचे आहेत किंवा आपल्याला कसं कॉस्टिंग कसं करायचं आहे किंवा ह्याचं प्राइसिंग कसं करायचं आहे, हे कितीला विकायचं आहे. All stalwarts like Kumar Mangalam Birla, even Hiranandani, Mr. Hiranandani is a chartered accountant. Piyush Goyal, our Union Minister for Commerce. म्हणजे all these people, whenever you walk around in life, if you can look at a person, look at a particular event or particular happening with a different perspective and add value, then people will obviously pay for it. Definitely.
तर मला विचारायचं हे आहे की पुढे जाऊन CA CFA प्रणवला लोकांनी काय म्हणून ओळखलं पाहिजे असं तुला वाटतं?
पण माझं एम आहे एक 10-15 वर्षामध्ये ॲटलिस्ट 1-2 करोड लोकांनी तरी मला ओळखायला पाहिजे. I want to be recognizable. For what I will be recognized, that's a work in progress. पण definitely people should recognize. That is my only this thing. माझं आता मी सांगू शकतो, खूप फिल्मी डायलॉग सांगू शकतो की I want to become like Ratan Tata, people know me. पण that's a lifetime of a penance, I would say. तपश्चर्या आहे, वर्ष एक आयुष्यभराची तपश्चर्या आहे या लेव्हलला पोहोचणं. अगदी तेवढं नाही तरी कसं आहे, effect some change, help some people.
Great. So many good learnings आणि खूप छान वाटलं. Thank you so much तू पॉडकास्टवर आलास आणि नक्कीच सेकंड टाइम पण तुला बोलवायला आवडेल.
डेफिनेटली.
आणि त्यावेळेला काहीतरी अजून भन्नाट प्रश्न काढू आपण. <laughs> So thank you so much.
Yes.
तर तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच दर्जेदार पॉडकास्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. Thank you.